गेल्या काही काळापासून राजधानी मुंबईमध्ये मराठी माणसावरती अन्याय होत असतानाच्या घटना वारंवार घडताना दिसून येतात. मराठी माणसाला घर नाकारणं, नोकरी नाकारणं अशा घटना याआधी देखील घडल्यात. याशिवाय मराठी माणसाला मारवाडीत बोलण्याची सक्ती देखील याआधी झाली आहे. या सर्व घटनांमध्ये मराठी माणसाला न्याय देण्यासाठी आणि त्यांच्या समस्या सोडवण्यासाठी नेहमीच अग्रेसर असणाऱ्या आणि त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या असणाऱ्या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने दोषींना चांगलीच अद्दल देखील घडवली आहे. अशातच अंधेरी पश्चिमेकडून ओशिवरा भागात असणाऱ्या इन्फिनिटी मॉलमधील एका परप्रांतीय तरुणाने महिलेचा विनयभंग केल्याची घटना समोर आली. सदर महिलेने तक्रार दाखल केल्यानंतर मनसैनिकांनी या तरुणाला चोप देत त्याला माफी मागण्यास भाग पाडलं. मिळालेल्या माहितीनुसार इन्फिनिटी मॉलमधील रिलायन्स फ्रेश सिग्नेचर या कंपनीमध्ये तक्रारदार महिला काम करते. या महिलेचा फोटो काढून परप्रांतीय तरुणाने तिचा विनयभंग केल्याची धक्कादायक घटना समोर आली. सदर घटनेने सदर महिलेने सुरुवातीला पोलिसांकडे परप्रांतीय तरुणाची तक्रार दाखल केली. पोलिसांनी महिलेच्या तक्रारीची दखल घेत परप्रांतीय तरुणाला मोबाईलमधून फोटो डिलीट करण्यास सांगितले, तसेच समज देऊन सोडून देखील दिलं. मात्र महिलेने परप्रांतीय तरुणाची पोलिसांकडे तक्रार केल्यामुळे रिलायन्स फ्रेश सिग्नेचर कंपनीची बदनामी झाली असा ठपका ठेवत कंपनीने या महिलेलाच कामावरून काढून टाकलं. त्यानंतर महिलेने मनसेकडे धाव घेतली. घडलेला सगळा प्रकार त्यांना सांगितला. मनसेचे वर्सोवा विधानसभा विभाग अध्यक्ष संदेश देसाई हे आपल्या सहकाऱ्यांसोबत या महिलेला घेऊन मॉलमध्ये गेले. यावेळी त्यांनी महिलेला कामावरून काढण्यासंदर्भात रिलायन्स फ्रेश कंपनीला जाब विचारला. तसेच विनयभंग करणाऱ्या परप्रांतीय आकाश शर्मा या तरुणाला चोप देखील दिला आणि त्याला सदर महिलेची जाहीर माफी मागायला लावली. मनसे स्टाईल मार खाल्ल्यानंतर आकाश शर्मा याने कान धरून महिलेची माफी देखील मागितली. त्यानंतर मनसेने आकाश शर्माला कामावरून काढून टाकण्यास तसेच महिलेला पुन्हा कामावरती रुजू करण्याबाबत विचारणा केली. मनसे पदाधिकाऱ्यांनी न्याय मिळवून दिल्यानंतर मराठी महिलेने मनसे प्रमुख राज ठाकरे यांचे आभार मानले.